हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. हा व्हिडिओ रविवार आणि सोमवार असा दोन्ही मिळूनच येत आहे. तर हा रविवारचा दुपारनंतर मी हा व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. साहेब गेलेले आहेत कामावरती आणि ते गेल्यानंतर अशा पद्धतीने हा घरामध्ये पसारा पडलेला आहे. म्हणजे ते दोन वाजता जातात, हे तीन वाजताचं टायमिंग आहे. ते गेल्यानंतर मी जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर हा सात्विक दादा बसलेला आहे टी व्ही पाहत. कपड्यांचा पसारा आणि बरंच सगळं असं पसारा पडलेला आहे. पार्किंग फक्त झाडू मारून घेतलेला आहे. खूप सारी माती झालेली होती. तर चला म्हटलं आता बाहेरचा फेरफटका मारून यावं. बरेच दिवस झालं तुम्हाला बाहेरचा परिसर, बाहेरचे झाडं वगैरे दाखवलीच नाही आहेत. तर चला म्हटलं आता बाहेरचं मस्त असं वातावरणही झालेलं आहे आणि माझा मूडही फ्रेश होईल. तर चला थोडंसं म्हणजे काम करायला जे काय राहिलेली कामं आहेत ते काम करायला थोडंसं एनर्जी येईल. तर बाहेरचं वातावरण, फुलांचे झाडं, पानं, मस्तपैकी हवा सुटलेली होती. तर चला म्हटलं तुम्हाला दाखवूयात. तर तुळशी, खूप साऱ्या तुळशी आलेल्या आहेत माझ्या अंगणामध्ये आणि ही वृंदावनामध्ये लावलेली तुळस आणि ह्या बाहेरच्या तुळशी आहेत. झेंडूचं झाड बघू शकता, खूप मस्त आलेलं आहे. त्याला फुलं अशा पद्धतीने येतात. रोज दोन तीन मला म्हणजे देवघरामध्ये किंवा उंबरट्यावर ठेवायला मिळतात फुलं. त्याचबरोबर थोडंसं अर्धवट झाड हे जळालेलं आहे. तर का ताईनं हे जळालेलं आहे? मी तणनाशक मारलेलं आहे ह्या बाजूला. ज्या दिवशी तणनाशक मारलं त्या दिवशी तर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेलच, तेव्हा किती गवत होतं इथं आणि आता पूर्णपणे जळालेलं आहे. पण त्याच्यात ते औषध मारताना झेंडूच्या झाडावरती पण औषध पडलेलं होतं, त्यामुळे ते थोडंसं जळालेलं आहे. आता इकडे बाहेर बघू शकता मुलं आता खेळत आहेत. मस्तपैकी वातावरण झालेलं होतं. कपडे वगैरे आणायचे आहेत, कपडे पण तारेवरती सुकायला टाकलेले आहेत. इकडे जास्वंदीचं झाड, इकडचा परिसर स्वच्छ करायचा आहे, तो अजून केलेला नाही आहे. आणि दारामध्ये अशा पद्धतीने हे मनी प्लांट आहे, मस्त आलेलं आहे. ते सुद्धा आता छान हिरवंगार दिसत आहे. सकाळच्या वेळेमध्ये मी तुम्हाला ज्यावेळेस दाखवते झाडं वगैरे तर त्यावेळेस ते पहाटेचं वातावरणामध्ये म्हणजे पहाटेचं अंधार म्हणजे वेळ असते ना, तर ते व्यवस्थित दिसलं जात नाही आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई तुमची गिरणी कोणत्या कंपनीची आहे? आणि तर माझी गिरणी आहे जे की एम कंपनीची आणि I S I trademark देखील आहे. तर मस्त आहे ही गिरणी. आता ह्या गिरणीला घेऊन झालं चार वर्ष, त्याच्यामध्ये अजिबात आत्तापर्यंत त्याला बिघाड वगैरे काही झालेलं नाही आहे. छान असं पीठ देखील येतं. इकडे ही झाडं मध्यंतरी दिवाळीच्या साफसफाईमध्ये मी ह्याची झाडांची कटिंग केलेली होती. जुनी जुनी जी काही पानं होती एक्स्ट्रा दाट अशी लांब वाढलेली ती कट केलेली आणि आता मस्त अशी नवी पानं आलेली आहे, छान दिसत आहे.
वरती असा एक शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवली आहे आणि कडीपत्त्याचं झाड, गुलाबाचं झाड मस्त आलेले आहे तिथे झाडं. आणि जास्वंदीचं जे झाड आहे ना ते ना त्याला काय झालेलं आहे, त्याची पानं जळालेली आहेत, म्हणजे त्याच्यावरती रोग म्हणतात का ना तसं झालेलं आहे. म्हणजे तिला कीडच लागली होती. मी त्याला औषध फवारलेलं आहे, पण ते घरगुती औषध मारलेलं आहे. त्याला मी तुम्हाला एक सेपरेट असा व्हिडिओ त्याचा मी करून दाखवणार आहे किंवा देणार आहे. तर आता आलेले आहे घरात, मस्त बाहेरचं वातावरण झालं पाहिलं. कपडे वगैरे आणायचे आहेत म्हणजे वाळलेले कपडे, पण त्याआधी आता हा किचन ओटा आहे तो आवरून घेते. रोजच किचनमधून आपली सुरुवात होते की जसं की रेसिपी असेल, चहापाणी असेल, देवपूजा असेल, ह्या गोष्टीपासून म्हणजे आपलं व्लॉग कंटिन्यू स्टार्ट होतच असतो. आज म्हटलं चला थोडंसं फ्रेश असं वातावरण पण झालेलं होतं आणि तर तुम्हाला दाखवावं आणि आपला व्लॉगसुद्धा कंटिन्यू होतो आहे. आज काय असे स्पेशल रेसिपी वगैरे काही नाही येता येईन, असाच हा व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला साधा असा सिम्पलसा शेअर करत आहे. रविवार हा सुट्टीचा दिवस म्हटलं की पूर्ण दिवस हा गृहिणींचा बिझी जातो, पूर्ण दिवस तिचा कामामध्ये जातो. मग कामं काही दिवसभर जरी केली तरीही सरत नाही. सकाळपासून ह्याच्या हाताखाली दे, त्याच्या हाताखाली दे, ह्याला नाश्ता दे, त्याला पाणी दे, कपडे धु, हे पडदे काढ, ते पडदे काढ, सोफ्याचे कवर काढ, म्हणजे असं बऱ्याच वेळा होतं की खूप दिवस पूर्ण दिवस आपला कामामध्ये जातो. त्याचबरोबर स्पेशल काहीतरी संडे आहे मग स्पेशल काहीतरी बनवायचं, परत ते भांडे घासायचे, ते द्यायचं सगळ्यांना नाश्ता जेवण, म्हणजे ह्याच गोष्टीमध्ये रविवारचा पूर्ण असा दिवस गेले जातोच आपला. परत संध्याकाळी पाच वाजता पाच चार पाच वाजले की पुन्हा आपलं चालू होतं की चहा नाश्ता, फ्रेश होणं, झाडलोट ह्या गोष्टी आपल्या चालू होतात. म्हणजे रविवार बघा गृहिणींसाठी अजिबात सुट्टीच नसते, थोडा वेळसुद्धा आराम तिला म्हणजे नसतो. संध्याकाळच्या वेळेला मात्र गृहिणी थोड्याशा फ्री असतात, कारण की सकाळचं आपण रेसिपी वगैरे केलेलं, काहीतरी स्पेशल बनवलेलं असतं, मग त्यावेळेस ते थोडंसं थोडंफार का होईना पण शिल्लक राहिलेलं असतं. मग संध्याकाळी थोडाफार कामाचा लोडही कमीच असतो. तर माझाही थोडासा संध्याकाळचा लोड कमी असतो कामाचा. आतापर्यंत माझी कामं चालू असतात, चार पाच वाजेपर्यंत म्हटलं तरी चालू असतात. आणि त्यानंतर मग सकाळचं जेवण काही शिल्लक आहे ते पाहणे आणि त्यानंतर मग भाताचा कुकर वगैरे लावणे किंवा खिचडी भात वगैरे लावणे, मग असं मग चालू असतं किंवा मग काहीतरी मुलांसाठी नाश्ता वगैरे बनवून देणं. तर संध्याकाळी मग असं कामाचं माझं असतं, कारण की साहेबांचा मी संध्याकाळचा टिफिन दिलेला आहे. साहेबांचा सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा टिफिन हे एवढं असं माझं दुपारपर्यंत मी आव. आणि साहेब कामावर गेले की अशा पद्धतीने बघा सगळं पाठीमागचा राडा जो काय आहे, कामं शिल्लक राहिलेले आहेत ते आवरणे. कधी कधी माझे आवरतात कामं बारा एक वाजेपर्यंत कामं आवरतात, पण ज्यावेळेस असं स्पेशल रेसिपी वगैरे संडेला मी बनवते ना, मग त्या दिवशी माझा पूर्ण दिवस कामामध्ये जातो. एरवी माझं बारा एक वाजेपर्यंत काम आवरतं. तर असं आता ही खरकटी भांडे जे आहेत ते मी बेसिनमधून काढलेले आहेत आणि त्याच्यातलं खरकटं वगैरे काढलं आणि त्याच्यानंतर ही भांडे मी पूर्ण असं बाजूला एका बाजूला काढून ठेवलेत. आणि काय केलेलं आहे, विम लिक्विड घेतलेलं आहे. सिंक आहे ते पहिले मी घासून घेतलं आणि विम लिक्विडने सगळे स्टीलची भांडी जी आहेत ती पहिले घासून घेत आहे. विम लिक्विडने काय होतं की स्टीलची भांडी आहेत ना त्याचा तेलकटपणा सगळा निघून जातो, स्वच्छ क्लीन निघतात आणि पटकन देखील भांडे होतात, त्याची सुकत वगैरे नाही आहे, ते वाळून जात नाही आहेत. साबण लावला भांड्यांना की ते काय होतं, वाळून गेल्यासारखं होतं आणि किती परत आपण वेळ समजा खूप सारे भांडे असतील ना तर वेळ लागतो आणि मग ते धुतल्यानंतरही पांढरे असे दिसतात भांडे. तर मी काय करते, विम लिक्विडनेच भांडे धुते, त्यामुळे त्याचं पांढरट असं डागसुद्धा दिसत नाही कितीही असे सुकले तरी, आणि पटकन असे भांडे धुवूनसुद्धा होतात. आणि धुतल्यानंतर मी कधीही भांड्याच्या रॅकला म्हणजे भांडे ज्यावेळेस लावते त्यावेळेस ते भांडे मी पुसूनच लावते. असं जास्त असे पटकन असे रॅकमधनं उचलले भांडं आणि ते मांडणीवरती ठेवले असं नाही कधी होत. ते भांडे मी पुसूनच लावते, कितीही ते स्वच्छ धुतलेले असो किंवा नसो. तर असो आता भांडे मी एक एक सगळे असे धुवून घेत आहे. भांडे धुतल्यानंतर मग याच्यानंतर माझा किचन ओटा असतो तो आवरून घेते. इकडून तिकडून पडलेलं साहित्य जे काय असेल ते ठेवून देते आणि पाणी वगैरे जर जार वगैरे भरायचं असेल तर ते भरून घेते. त्याचबरोबर भांड्याची मांडणी जी आहे, आपले जे जे रॅक आहे त्याच्यावर वरूनसुद्धा मग एखाद्या भांड्यावरून हात मारून घेते, कारण की असं नाही व्हायला नको व्हायला की त्याच्यावर धूळ वगैरे जमा झाली आहे किंवा आपण स्वयंपाक वगैरे बनवत असतो त्यावेळेसुद्धा मग त्याच्यावरती हात वगैरे हाताचे डाग वगैरे लागतात किंवा पिठाचा हात वगैरे लागला जातो. बऱ्याच वेळा साखरेचा डबा आणि चहा पावडरचा डबा हा तर खूप घाण होतो. बऱ्याच वेळा आपल्याला स्वयंपाक बनवत असताना साखर म्हणजे चहा वगैरे ठेवावा लागतो, मग मध्ये साखरेच्या डब्याला हात लावावा लागतो, तर तो डब्बा महत्त्वाचा. बऱ्याच वेळा मग तो घाण होतो, मग तो आपण दिवसातून एकदा तर त्याला पुसून घेतलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपलं काम आवरतं ना त्यावेळेस त्या डब्यावरून अशा ठराविक जे डबे असतात, जसे की मसाल्याचा डब्बा असेल तर त्या डब्यावरून हात मारून घ्यायचा, म्हणजे आपलं किचन हे नेहमी नीटनेटकं आणि क्लीन दिसतं. तर चला इथं किचनमधलं असं काम झालेलं आहे माझं. आता वाजलेले आहे जवळपास पाच वाजत आले असतील आणि त्यानंतर मग मी कपड्यांच्या घड्या घेतलेल्या आहेत घालायला. आणि मला व्हिडिओ रेकॉर्डिंग एडिटिंगसुद्धा असतं, मग मी काम किचनमधलं आवरलं की मग व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि एडिटिंग करून तुम्हाला ते पाठवत असते. तर आता एवढ्या सगळ्याचे आज संडे, शनिवार आणि रविवार दोन दिवस मी कपडे स्कूलचे ऑफिसचे धुतलेले आहेत आणि ते कपडे व्यवस्थित असं घड्या करून ठेवणे. संध्याकाळच्या वेळेस जर मिळालाच तर मग काय करते, इस्त्री वगैरे करून मग ठेवते. पूर्ण दिवस हा आपला कामातच जातो, किचनमध्येच आपला पूर्ण दिवस भांडे घासणे, कपडे धुणे यातच जातो. मग कपड्यांची जी काही इस्त्री आहे, मुलांच्या स्कूलचे असतील, ह्यांच्या ऑफिसचे असतील, ते संध्याकाळी नऊ ते दहा या वेळेमध्ये मग मी करत असते. तर चला ताई, आता हे सगळे कपड्याच्या घड्या मारून ठेवलेल्या आहेत. जिथल्या तिथंच प्रत्येक वस्तूला जिथल्या म्हणजे प्रत्येक कपड्याला आपापली जागा आहे. जसं की सॉक्स असेल, रुमाल असेल, ते जिथल्या तिथे एका व्यवस्थित एका जागेवर ठेवून देणे. त्याचबरोबर आपले रोजचे रेग्युलर कपडे जे असतात ते एका ठिकाणी ठेवले, मुलांचे कपडे एका बाजूला, मिस्टरांचे कपडे एका बाजूला, अशा पद्धतीने हे सगळे कपडे व्यवस्थित ठेवतात ठेवले म्हणजे ठेवते मी. म्हणजे सकाळी ज्यावेळेस सगळीजण आंघोळ करून येतात ना त्यावेळेस कोणालाही असं हाताखाली द्यावं लागत नाही आहे मला की हेच कपडे सापडत नाही आहेत, तेच कपडे सापडत नाही, असं नाही होत. जे जे त्याला कपाट उघडलं की सगळं व्यवस्थित असं त्यांचे त्यांना कपडे भेटतात. तर मुलंसुद्धा सकाळच्या वेळेमध्ये गडबडीत शाळेत जातात ना, तर त्यावेळेस मग त्यांना ते व्यवस्थित कपडे तिथंच सापडतात. स्कूलचे टिफिन असो, स्कूलचे कपडे असो, ते त्यांना तिथली तिथं आरामशीर मिळून जातात. आता भेटते तुम्हाला सोमवारी सकाळी. तर सोमवारच्या सकाळमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आणि माझं सगळं म्हणजे सकाळचं देवपूजा हे तुम्हाला तर माहिती आहे, अगरबत्ती वगैरे धूप वगैरे लावणे, तर ते सगळं असं झालेलं आहे. आत्ताचं टायमिंग आहे वाजले आहे सहा. सहा वाजेपर्यंत आज माझं पटकन काम आवरलेलं आहे, कारण की बऱ्याच वेळा कॅमेरा लावण्यात वगैरे उशीर होतो, साडेसहा होतात. आज सकाळचा मी कॅमेरा वगैरे लावलेला नव्हता. सकाळची कामं पटकन असे आवरलेले आहे. सहा वाजेपर्यंत अगरबत्ती, धूप, तुळशीपुढे दिवा, तुळशीची पूजा, तुळशीला पाणी वगैरे घालून आलेले आहे. आणि आता घरामध्ये लावलेला आहे एक मंत्र जप, जे की आज सोमवार, त्यामुळे महादेवाचा महामृत्युंजय जप लावलेला आहे, तो मी म्हणत आहे. तो ते म्हणत म्हणत मग माझं हे सकाळचं इथून पुढचं जे काही चहा असेल, मी थोडा वेळ तरी मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, थोडा वेळ मी माझ्या स्वतःसाठी मी देत असते, जो की मोबाईलवरती अशा पद्धतीने मंत्र जाप लावते, स्तोत्र लावते, ते त्याच्यासोबत मी म्हणते आणि ते म्हणत माझं काम हे चालू असतं. तर आता ते तसंच आहे, जो मी मंत्र म्हणत आहे. आता हा मंत्र सगळ्यांना माहीत आहे. असं सकाळच्या वेळेमध्ये मी ज्यावेळेस मोबाईलवरती लावते ना, आणि ते मीडियम आवाजामध्ये, जास्त असं मोठं नाही आहे, कारण की शेजारी पाजाऱ्यांना त्याचा म्हणजे त्रास होऊ नये इतपत असा आवाज ठेवायचा आहे. आणि येणार जाणारे पण असतात रस्त्याने, पण रस्त्याने येणार जाणाऱ्यांना आवाज ऐकू जाईल इतपत असा आवाज ठेवते, कारण की त्यांना पण असं फ्रेश वाटतं आपल्या घराच्या अंगणामध्ये आल्यानंतर. तर असो, आज सोमवार, आता स्वयंपाकाची तयारी काय काय केलेली आहे ते बघूया. आता शेंगदाण्याचं कूट माझं सगळं असं संपलेलं आहे. तर आता पहिले मी कढईमध्ये काय केलेलं आहे, शेंगदाणे भाजायला टाकलेले आहेत. इकडे मी इडलीला भिजत टाकलेलं आहे रात्री. तर आता हे सगळं स्वयंपाक वगैरे माझं किचन ओट्यावरचं काम झालं की ते मी वाटणार आहे. चहा गाळलेला आहे, करणार आहे आज घेवड्याच्या शेंगाची भाजी, ते पण ठेवलेले आहेत. इकडे साबुदाणा मी रात्री भिजत टाकलेला आहे, आता सकाळपर्यंत छान असं भिजलेलं आहे. आज सकाळची कामंसुद्धा चांगले आवरले आहेत. रात्रीचं जेवण जे आहे ते सुद्धा मी वाटीमध्ये काढून म्हणजे शिल्लक बाजूला ठेवलेलं आहे. सगळं फ्रीजमधून साहित्य मी सकाळी उठल्यानंतर अशा पद्धतीने काढून ठेवते. पीठ वगैरे मळून घेतलं, आत्ताच आता पूर्णपणे उजडलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट वगैरे बारीक कसं करून घेतलेलं आहे, त्यामध्ये गूळ मिक्स करून मी वाटून घेतलेलं आहे. पण गूळ काय झालेला आहे, थोडासा चिकट होता, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट म्हणजे ते जे सारण बनवलेलं आहे ना ते सुद्धा थोडंसं चिकट झालेलं आहे. आणि पहिली पोळी बनवली शेंगदाण्याच्या गुळाची ती त्याची, तर असं तव्यावरती टाकल्यानंतर खूप सारं पाणी त्याच्यातून यायला लागलं, पोळी चिकट झाली. आणि मग आता काय करावं, पोळी चिकट झाल्यानंतर कडक पण होते, मग काय करावं, तर असा विचार केला की जे गूळ शेंगदाण्याचं आपण सारण तयार केलेलं आहे त्या सारणामध्ये मी टाकलेला आहे भाजलेला रवा. याने काय होतं, आपली जी गुळ शेंगदाण्याची पोळी आहे ना ती चिकट होत नाही आहे, गुळातून पाणी बाहेर येत नाही, रवा हा पाणी शोषून घेतो आणि ते घट्टसर सारण होतं किंवा सुटसुटीत पा सारण होतं. तुम्ही आता बघू शकता, मी अशा पद्धतीने हातावर चोळलं तर ते चिकटत नाही आहे, अगदी लूज सगळं सुट सुटसुटीत झालेलं आहे. सगळ्या जे काही ढिकळ्या ज्या आहेत त्या फुटल्या गेलेल्या आहेत आणि रवा टाकल्यामुळे ना छान एकदम मस्त टेस्ट आलेली होती. गुळ शेंगदाण्याच्या पोळ्या देखील छान झालेल्या होत्या. आता हे सगळं रवा टाकून मी मिक्स करून घेतलं, तर अशा पद्धतीने हा स हे सारण सुटसुटीत अगदी मोकळं तयार झालेलं आहे.
आता याच्या मी परत पुन्हा पोळ्या लाटून घेतल्या तर खूप छान मस्त झालेल्या होत्या. आता तुम्ही बघू शकता ही पोळी तव्यामध्ये टाकल्यानंतर किती मस्त तयार आणि मऊ आणि लुसलुशी झालेली आहे. गूळ जर चांगला बारीक झाला नसेल ना, तर एखादा खडा वगैरे गुळाचा राहिला असेल तर त्याचं काय होतं मग अशा पद्धतीने थोडंसं पाणी निघतं तयार होतं आणि ते चिकट होऊन जातं. पण गूळ खिसून घेतला तर मग अजिबात त्याच्यामध्ये खडा वगैरे राहत नाही आहे. मी काय केलेलं होतं, मिक्सरमध्येच शेंगदाण्याचा कूट आणि गूळ टाकून वाटून घेतलेलं होतं. पण तरीही खूप छान मस्त पोळ्या ह्या झालेल्या आहेत. इकडे तोपर्यंत दादाची आंघोळ वगैरे झालेली आहे. दादा आलेला आहे नाश्ता करायला. तोही गरमागरम शेंगदाण्याच्या गुळ शेंगदाण्याच्या पोळ्या खात आहे. थंडीच्या दिवसामध्ये गुळ शेंगदाण्याच्या पोळ्या खूप पौष्टिक असतात आणि रोज रोज मुलांना टिफिनला काय द्यायचं हा एक प्रश्न पडतो. तर असो, आता मी आज सोमवार बटाट्याची भाजी न करता आज गुळ शेंगदाण्याच्या पोळ्या केलेल्या आहेत. आणि माझी ही आता आठ वाजेपर्यंत बघा घेवड्याच्या शेंगाची भाजी झालेली आहे बनवून. घेवड्याच्या शेंगा मी तुम्हाला दाखवलेल्याच होत्या, त्या निवडून ही भाजी माझी बनवून झालेली आहे. आता ह्या भाजीची रेसिपी वगैरे खूप सारे व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती, त्याच्यावरती शेअर केलेले आहेत. तर आता सात्विक दादाचा टिफिन मी भरत आहे. आज चपाती, भाजी आणि स्वीट त्याला गोड आणि पौष्टिक असं गुळ शेंगदाण्याची एक चपाती त्याच्यासोबत मी देत आहे. त्यांनी खाल्ल्यात आणि घेऊनसुद्धा निघालेला आहे. आताचं टायमिंग सांगते सव्वा आठ साडेआठच्या दरम्यानचं असेल. तो निघालेला आहे आता स्कूलमध्ये. आता सोमवारपासून शनिवारपर्यंत रुटीन बिझी, म्हणजे मुलांचं तरी बिझी राहतं, शाळेत डबा घेऊन जाणे येणे, ट्युशन हे सगळं असं चालू राहतं. आपल्याला थोडंसं फ्री वाटतं, कारण की मुलं वगैरे शाळेत गेल्यानंतर आपण घरी थोडंसं फ्री असतो. पण मुलं घरी असली की वाटतं अरे बापरे नको ही रविवारची सुट्टी. पण खरंच ताई, मुलं जरी शाळेत गेले ना खरंच करमत नाही आहे. दिवसभर एकट्याला घरात अजिबात दम निघत नाही आहे. सकाळचा सगळा स्वयंपाक झाला आणि आज साबुदाणा खिचडीसुद्धा नऊ वाजताच आज बनवून घेतलेली आहे. दर सोमवारची माझी खूपच गडबड होते, पण आज मी तसं काही झालेलं नव्हतं किंवा मी तसं आज काही केलेलं नव्हतं. थोडंसं म्हणजे वेळेनुसार उठलं. नेहमी मी चार वाजता उठते, पण जर का पाच जर झाल्या तर मग गडबड गोंधळ होतं. जसं की मुलाचं टिफिन, मिस्टरांचा टिफिन, माझी खिचडी, घरातलं आवरणं, त्याचबरोबर सोमवार म्हटलं की आपल्याला रविवारचा थोडाफार थकवा असतोच, घरामध्ये थोडाफार पसारा पडलेला असतो, त्यामुळे सोमवारी आपली थोडीशी चिडचिड आणि धावपळ गडबड होतेच. त्यामुळे तर आज मी पाच वाजता न उठता डोळे चोळत मी आज सोमवारी उठलेले आहे चार वाजता आणि कामाला लागलेले आहे. आता समीक्षा गेली स्कूलमध्ये, सगळे कामं आवरली आणि हे इडलीसाठी जे भिजत टाकलेलं होतं ते मी आता वाटायला घेत आहे. आता हे मी कसं भिजत टाकलेलं आहे, तांदूळ मी घेतलेले आहे तीन ग्लास आणि उडीद डाळ घेतलेली आहे एक ग्लास आणि एक चमचा मेथीदाणे टाकले होते आणि हे रात्रभर मी भिजत ठेवलेलं आहे. आणि आता काम आवरल्यानंतर दुपारी हे वाटून ठेवत आहे. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे इडलीचं पीठ हे पटकन असं भिजत नाही आहे, तर मी हे रविवारी संध्याकाळी भिजत ठेवलेलं होतं. सोमवारी दुपारी मी हे पीठ वाटत आहे आणि म्हणजे तांदूळ आणि डाळ, आणि सोमवारी दुपारी मी हे वाटून ठेवत आहे आणि मंगळवारी सकाळी मी हे म्हणजे इडली बनवणार आहे. जे काही आपण इडली डोसे जे काही बनवणार आहोत ते.
म्हणजे मी डाळ तांदूळ भिजायला पण थोडासा जास्त वेळ दिलेला आहे आणि पीठ भिजायला देखील थोडासा जास्त वेळ देणार आहे. आता बघूया, तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल हे पीठ भिजलं आहे, फुगलं आहे की नाही, कशा पद्धतीने फुगलेलं आहे ते तुम्हाला उद्याच्याच व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे, तर ते तुम्हाला समजेल. तर आता हे सगळं डाळ तांदूळ मी वाटून घेत आहे. डाळ तांदूळ भिजवलेलं जे पाणी आहे ना ते पाणी टाकून न देता तेच पाणी आपल्याला हे वाटणामध्ये हे वाटण करताना मी वापरलेलं आहे किंवा थंडीच्या दिवसामध्ये हेच पाणी वापरायचं, म्हणजे ते पीठ चांगलं असं फुगलं जातं. आता मी पहिल्यांदाच या पाण्यामध्ये हे वाटण मी म्हणजे बनवून घेत आहे, मिक्सरमधून फिरवत आहे. मी कधीही ते पाणी वापरत नाही आहे, पण आता ह्या थंडीचे दिवस आहेत त्यामुळे ते पाणी मी वापरते. तर हे डाळ तांदूळ भिजलेलं जे पाणी असतं ना ते आंबलेलं असतं, त्यामुळे पीठ आपलं लवकर आंबतं, जास्त लवकर फुगतं, फुगलं जातं, इडली सॉफ्ट अशी होते, त्यामुळे ते पाणी वापरायचं आहे. तर आता एक वाटी असे पोहे घेतलेले आहेत ते भिजवून आणि शेवटचं जे काही डाळ तांदूळ थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे त्या त्याच्यामध्ये हे पोहे आणि डाळ तांदूळ मी वाटून घेत आहे. हे शेवटचं मिक्सरचं भांडं मी पोहेचं वाटण टाकलेलं आहे. आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवून द्यायचं आहे. ज्यावेळेस मी डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी ह्या पेस्टमध्ये ह्या म्हणजे पिठामध्ये वापरते ना त्यावेळेस ते डाळ तांदूळ मी चार ते पाच वेळा म्हटलं तरी धुते, खूप स्वच्छ धुते आणि त्यानंतर ते भिजत ठेवते. म्हणजे ते मला पाणी आंबलेलं पाणी ह्या पिठामध्ये मला वापरता येतं. आता मी दुसरं पाणी अजिबात ह्याला वापरलेलं नाही आहे. जेवढं काही त्याच्यामध्ये पाणी होतं त्या पाण्यामध्येच हे सगळं असं वाटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं पीठ हे तयार झालेलं आहे. याच वेळेला बघू शकता तुम्हाला समजतंय की हे पीठ किती छान असं फुगलेलं आहे किंवा किती सॉफ्ट दिसत आहे. तर आणखीन सकाळपर्यंत खूप छान हे पीठ भिजून येईल. थोडं थोडं आपल्याला पाणी ओतायचं, म्हणजे जास्त असं घट्ट पण नाही ठेवायचं आणि जास्त पातळही नाही ठेवायचं, कारण की जर पाण्याचं प्रमाण जरी जास्त झालं ना या पिठामध्ये तरीसुद्धा मग ते पीठ फुगत नाही आहे. तर पाण्याने पाणी जास्त असल्यामुळे ते पीठ फुगत नाही. तर थोडंसं पाण्याचं प्रमाण आपल्याला जास्त नाही आणि कमीही नाही आहे, जास्त असं घट्ट पण नाही आहे, सॉफ्टली अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर ह्या पिठामध्ये मी सोडा पण नाही टाकलेला आणि मीठही नाही टाकलेलं, असंच पीठ हे मी बाजूला ठेवून देणार आहे झाकून रात्रभर. तर उद्या सकाळी मला जेवढं असं पीठ लागणार आहे तेवढंच मी काढून घेणार आणि उरलेलं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि मग आपण जे पीठ काढून घेतलेलं आहे त्या पिठामध्ये मग मीठ टाकून जे काही आहे पदार्थ आपल्याला ते बनवायचे आहेत. म्हणजे इडली बनवताना बघा आपण खूप सारा पसारा किंवा किंवा ह्याला दोन दिवसाची प्रोसेस असते, त्यामुळे डाळ तांदूळ भिजत टाकताना थोडंसं जास्तच भिजत टाकायचं, म्हणजे हे पीठ आपण फ्रीजमध्ये तीन ते चार दिवसांकरिता स्टोअर करू शकतो.